नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना, सर्व डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना माझा नमस्कार. सर्वांचं स्वागत, अभिनंदन माझ्या चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज मी खूप महत्त्वाची बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि सर्व शेतकरी बांधवांना सावधान राहण्यासाठी मी थोडं याच्यामध्ये सांगणार आहे. तर पहा मित्रांनो, पाठीमागं 2 दिवसापूर्वीच आमच्या शिरूर तालुक्यामध्ये डाळिंब चोरीची घटना घडलेली होती. तर शिरूर तालुक्यामध्ये शिंदोडी गाव आहे, या गावामध्ये एका शेतकऱ्याचं जवळपास 4500 किलो डाळिंब चोरीला गेलं होतं. आणि मित्रांनो, अशीच एक घटना आता दुसरी एक घडलेली आहे. तर सर्व डाळिंब शेतकऱ्यांनी सावधान राहा. तर मित्रांनो पहा, दुसरी घटना घडलेली आहे बीड तालुक्यामध्ये चौसाळा गावामध्ये ही घटना घडलेली आहे. आणि मित्रांनो, ह्या शेतकऱ्याची जवळपास सह्याजी शिंदे असं त्या शेतकऱ्याचं नाव आहे मित्रांनो. आणि त्या शेतकऱ्याची जवळपास 7 ते 8 एकरची डाळिंबाची बाग आहे आणि ती डाळिंबाची बाग मित्रांनो आता काढणीसाठी म्हणजे हार्वेस्टिंगसाठी आलेली होती. आणि मित्रांनो, बाग काढणीला आल्यामुळे व्यापाऱ्यांची ये जा चालू होती आणि आदल्या दिवशीच त्यांच्या बागेमध्ये व्यापारी येऊन गेले, माल पाहून गेले आणि त्यांचा तो व्यवहारसुद्धा झालेला आहे मित्रांनो. आणि त्यांनी काहीतरी 95 रुपयांनी असा बाग त्यांनी तो व्यापाऱ्याला दिला होता. आणि दुसऱ्या दिवशी तो व्यापारी बागामध्ये हार्वेस्टिंग करण्यासाठी येणार होता, म्हणजे बाग नेण्यासाठी येणार होता. तर तात्काळ यांनी जो दुसऱ्या दिवशी ह्या शेतकऱ्यांनी त्या बागेमध्ये हार्वेस्टिंग करायसाठी जे काही 4 मजूर किंवा अन्य व्यापाऱ्याची माणसं आली होती, त्यांच्या असं निदर्शनात आलं मित्रांनो की आदल्या दिवशी पाहिलेली बाग आणि आज पाहिलेली बाग याच्यामध्ये खूप मोठा फरक होता. तर तो फरक म्हणजे मित्रांनो, अक्षरशः जवळजवळ 7 ते 8 एकर बागेला कुठेही फळ ठेवलेलं नव्हतं आणि आदल्या दिवशी अशी लाल लाल जरद फळं होती आणि नंतर दुसऱ्या दिवशी एकसुद्धा फळ त्या बागेला राहिलं नाही. अक्षरशः तो व्यापाऱ्यांनी त्या शेतकऱ्याला फोन केला, दादा मी तुमच्या शेतामध्ये आलेलो आहे पण तुमच्या बागेला कुठं फळच दिसत नाही. मित्रांनो, त्या शेतकऱ्याची खूप धांदल उडाली, तो घाबरून गेला, अरे कालच मी माझ्या बागातून जाऊन आलो आहे आणि आज असा फोन आला आहे की बागामध्ये कुठे फळच नाही. तर मित्रांनो, अक्षरशः तो शेतकरी आल्याच्यानंतर पाहिलं त्यांनी तर कुठेही बागाला फळ राहिलं नव्हतं. आणि त्या शेतकऱ्याचा असा अंदाज आहे की गेल्या वर्षी त्यांच्या बागेमध्ये जवळपास 29 टन एवढा माल निघाला होता आणि त्या तुलनेत ह्यावेळेस मालच राहिलेला नाही. तर त्याशी त्यांनी एक असा सांगितलं की जवळपास माझा 22 टन माल चोरीला गेलेला आहे. आणि अक्षरशः मित्रांनो, ती डाळिंबाची बाग आहे ना, ती निकामी केली होती, कुठेही फळ केलं नव्हतं. रात्री चोरांनी अख्खी बाग फस्त केली आणि अक्षरशः मित्रांनो त्या शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी आलं.
तर पहा मित्रांनो, तुम्ही विचार करू शकता, आज काबाड कष्ट करून आपण उन्हाळाभर मर मर मरतो आणि अशी हातातोंडाशी आलेला घास जर सहज जर कोणी चोरून नेणार असेल तर त्या शेतकऱ्याची खूप वाईट परिस्थिती होते आणि तशीच परिस्थिती आमच्या दादांची झालेली आहे. तर त्या दादांचे मित्रांनो जवळपास 22 टन माल चोरीला गेलेला आहे आणि अक्षरशः त्यांच्या डोळ्यात पाणी येत आहे. बरं, त्यांनी तात्काळ प्रशासनाची मदत मागण्याचा प्रयत्न केला, पण पाहिजे तशी त्यांना प्रशासनानं सुद्धा मदत केलेली नाही आहे. तर मित्रांनो अशी गोष्टी व्हायला नाही पाहिजे, कारण एवढं काबाड कष्ट करून शेतकरी आपला माल पिकवतो आणि लाखो रुपयाचं औषध, खतं, बियाणं मित्रांनो सीझनमध्ये त्याला दर दिवस 10-10, 20-20 हजाराचा फवारा घ्यावा लागतो आणि पावसाळ्यामध्ये जर तुम्हाला सांगतो तर दर दिवस फवारा घ्यावा लागतो. आणि अशा परिस्थितीमध्ये बाग आपण तयार करतो, पिकवतो आणि ती जर अशी हातातोंडाशी आलेला घास सहज जर चोर चोरून नेत असेल तर मित्रांनो त्या शेतकऱ्याला किती वाईट वाटत असेल. खूप खूप म्हणजे खूप अवघड परिस्थिती आहे मित्रांनो. तर मित्रांनो बघा, त्या शेतकऱ्यानं उन्हाळ्यामध्ये त्याला पाण्याचा तोटा आला तर मित्रांनो त्या शेतकऱ्यानं भाड्याने टँकर लावले आणि आपल्या 700-800 जी डाळिंबाची झाडाची 7 ते 8 एकर जी डाळिंबाची झाडाची बाग होती त्याला मित्रांनो त्यांनी टँकरने पाणी घातलं भाड्यानं आणि मित्रांनो ती बाग आता अक्षरशः चोरांनी त्यातली सर्व फळं काढून नेली आणि खूप अवघड परिस्थिती झालेली आहे मित्रांनो. तर असं ही चोरीच्या ज्या घटना आहेत तर मित्रांनो त्या खूप वाढायला लागलेल्या आहेत. जवळपास आता आमच्या शिरूर तालुक्यामध्ये एक घटना घडली आहे 2-3 दिवसापूर्वी, त्याच्याच नंतर लगेच बीड तालुक्यामध्ये ही दुसरी घटना घडते. म्हणजे शेतकऱ्यांनी करावं काय, काय करायला पाहिजे शेतकऱ्यांनी, कसं त्यांच्या बागेचं त्यांनी संरक्षण करायला पाहिजे, हा खूप मोठा प्रश्न आहे मित्रांनो. आणि मित्रांनो रात्री अपरात्री जर बागेचं राखण जर करायचं म्हटलं तर बिबट्यांचा वावर खूप झालेला आहे आणि अशा परिस्थितीत जर राखण करायचं म्हटलं तर शेतकऱ्याच्या जीवाला धोका आहे. तर मित्रांनो याच्यामध्ये कुठेतरी शासनाने सुद्धा थोडं शेतकऱ्याला समजून घ्यायला पाहिजे, शेतकऱ्याला हे करायला पाहिजे, थोडं त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न आहे. तर असा कुठेही प्रयत्न होत नाही आणि पाहिजे तसा त्या शेतकऱ्याला मित्रांनो शासनाने न्याय मिळालेला नाही, कारण त्यांची 22 टन बाग जी चोरीला गेली होती त्यांनी तक्रार देखील करण्याचा प्रयत्न केला पण पाहिजे तसा प्रतिसाद त्यांना शासनाने दिलेला नाही आहे. तर असो ठिकाण असो मित्रांनो, अशा घटना आपल्या आसपास बाजूलासुद्धा घडतील, त्याच्यामुळे आपणसुद्धा आपल्या बागा जर हार्वेस्टिंगसाठी आल्या असतील तर सावधान राहा मित्रांनो, आपल्या बागेची काळजी घ्या. आणि असेही हे जे चोर आहेत हे मित्रांनो खूप वाईट प्रवृत्तीचे आहे. हे आयतं खायला सोकलेले आहेत, यांना कष्ट करायला नको. गोरगरिबांच्या तोंडाशी आलेला घास हे ओढून नेतात. तर मित्रांनो अशांना चोप द्यायला पाहिजे, अशांना पकडायला पाहिजे, यांना कुठेतरी आळा घालायला पाहिजे. तर मित्रांनो ज्या शेतकऱ्यांच्या बागा आहेत त्यांनी आपल्या बागेची काळजी घ्या आणि आपले एक गस्त घाला. जर तुमच्या बागा असतील तर 10-5 शेतकऱ्यांमिळून एक गस्त घालत राहा रातभर आणि तिथं राखण राहा. 4-5 शेतकऱ्यांमिळून, 4-5 जणांमिळून रातभर तिथं आळीपाळीखाली गस्त घाला. आणि मित्रांनो आज डाळिंबाचं मार्केट सोन्यासारखं मार्केट डाळिंबाला आहे आणि आज जर विचार केला तर असे जर 20 22 टन 23 टन माल जर चोरीला गेला तर मित्रांनो खूप अवघड परिस्थिती आहे. तर असो ठीक आहे मित्रांनो, माझा व्हिडिओ आपणाला कसा वाटला आहे नक्की एक कमेंट करून सांगायचे आणि आपणसुद्धा आपल्या बागेची काळजी घ्यायची. तर मित्रांनो असेच आपले व्हिडिओ नवनव माहितीचे आपल्यापर्यंत मिळतील.